नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. बघा आता दुपारचे 2 वाजून गेले, 2:30 वाजत आले आहे का नाही?
2:30 वाजत आले.
हां, 2-2:30 वाजत आले. तर मला एक जणाचा ताईचा फोन आला, ताई एकच राजा इथे जन्माला शिवनेरी किल्ल्यावर हे गाणं म्हणा म्हणून. मला एका ताईचा फोन आला, हे गाणं म्हणा म्हणून. तर मी गाणं म्हणणार आहे, पण मला एक सांगायचं आहे तुम्हाला माता बहिणीनो, कारण माझं शिक्षण नाही, माझं शिक्षण झालेलं नाही कुठं, बाराखडे अ आई असं शिक्षण झालेलं आहे, माझं जास्त शिक्षण झालेलं नाही. तुम्हाला नम्र विनंती आहे, तुम्हाला सांगायचं आहे. तर तुम्हाला सांगायचं आता गाडीचा आवाज आला म्हणून तिकडं बघितलं. तुम्हाला सांगणार आहे, गाण्यातलं जर काही चुकलं माझ्याकडून, माझ्या माता बहिणीला भावा बहिणीला मला सांगायचं आहे, गाण्यातलं काही जर चुकलं माझ्याकडून तर नम्र विनंती आहे, एक मुलगी म्हणून बहीण म्हणून माफ करी जा, कारण शिक्षण माझं कमी आहे, शिक्षणच नाही. बघा, पहिलं शिक्षण शिकावं म्हणून घरोघरी जाऊन शिकवीत होती. मला आठवतं आहे की घरी येऊन पाटी पेन्सिल घेऊन येऊन शिकवायची, संध्याकाळची शाळा असायची ते रानातून आल्या माता बहिणी शिकवायला यायचे एकजण संध्याकाळी घरी, तर ती तशी शाळा होती. पण आता नुसतं आपण आलेला मॅचेस जर कुणाला वाच म्हणलं का शिकणाराला, बाबा बाबा मला लावा टाईम म्हणते ती, असं कुठं करावं का शिकलेल्या माणसाने? पण शिकलेले माणसंसुद्धा साथ देत नाही ती, बघा नाही ती साथ देत. तर मी म्हणणारच आहे गाणं, एकच राजा इथे जन्मला, हे गाणं मला म्हणायला की ताईने सांगितलं त्याला बघा चांगलं 4-5 दिवस झालं, तुम्ही हे गाणं म्हणा गाणं म्हणा सारखंच आहे चालू, ताई तुम्ही हे गाणं म्हणा, तर मी म्हणणारच आहे गाणं, पण माझा हात जोडून विनंती आहे की गाण्यातलं काही चुकलं तर माफ करी जा. शिक्षण कमी आहे माझं, मी 10 वेळेस सांगते माझं शिक्षण कमी झालेलं आहे, आणि गाण्यातलं काही चुकलं तर माफ करी जा माता बहिणीनो. मी गाणं म्हणते ते ऐका गाणं. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव गाजतय गड किल्ल्याच्या दगडावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलिले आपल्या निधड्या छातीवर. रयतेसाठी वार झेलिले आपल्या निधड्या छातीवर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर. जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. नमस्कार माता बहिणीनो, भावा बहिणीनो, नमस्कार. गाण्यातलं काही चुकलं तरी माफ करा. एक बहीण आणि मुलगी समजून माफ करा.